बातमी राजकीय घडामोडींच्या संदर्भातली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरामधून भुजबळ बाहेर पडलेले आहेत. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डीत होणाऱ्या अधिवेशनाला हजेरी लावली. जवळपास तासभर भुजबळ अधिवेशन स्थळी होते. एका तासानंतर भुजबळ अधिवेशन स्थळाहून बाहेर निघाले. दरम्यान या शिबिरात धनंजय मुंडे गैरहजर आहेत. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या आग्रहानंतर भुजबळ शिबिराला हजर झाले असंही समजतंय.
हे पक्ष नाराजी वगैरे दूर झाली की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुल्लभाई पटेल हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.